राष्ट्रीय मार्ग राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या वतीनं पुणा नाक्यापासून ते शेळगी आपलं हैदराबाद रोडला जो जाणारा रस्ता आहे, आपल्या या बोरामणी नाक्याच्या इथल्या अलीकडच्या बाजूला ज्या शेळगी भागातून टर्न घेत आहे तिथं सातत्यानं हा रस्ता जाम होत असतो. ट्रॉफिक एवढ्या मोठ्या प्रमाणावर सा आणि सातत्यानं तिथं ॲक्सिडेंट होत असतात. त्या टाळण्यासाठी राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं आज त्याचं टेंडर निघालेलं आहे. त्याचं टेंडर पन्नास कोटीचं टेंडर वर्क ऑर्डर पण मिळालेलं आहे. त्याचं स्टील डिझाईनचं आज टेस्टिंग कामाला सुरुवात झालेली आहे. ते बघण्यासाठी आज अधिकारी आणि आम्ही सगळे तिथं उपस्थित होतो. आणि या कामामध्ये थोडा भाग भाग आपल्या मार्केट यार्डाचा जो मार्केट यार्ड आहे त्यांच्या ऑइल मिलचा भाग जाणार आहे. आणि त्यांना विनंती केली की त्याच्या ऑपोजिट साईडलाही मार्केट मा कमिटीची जागा आहे, तिकडनं थोडं घ्या, बाजूने ते घ्यायला पाहिजे. जर का ह्या हा लवकरात लवकर व्हावं आणि ह्या ह्यापासून लोकांच्या ज्या अपघाती होतात, ज्या ॲक्सिडेंट सातत्यानं होतात, अनेक जीव इथं या रस्त्यावर गेलेले आहेत, ह्या सगळ्यांना संरक्षण मिळण्यासाठी आणि मिळणार आहे. आणि या आपल्या बोरामणी नाक्यापासून ते थेट
पत्रकार
पत्रकार भुवनपर्यंत जो आपल्याला गेले सात वर्ष झालं ज्या फ्लायओव्हरचं मंजुरी मिळालेलं आहे आणि त्याचे पैसेही केंद्र शासनाने जमा केलेले आहेत, त्याचंही लवकरात लवकर काम व्हावं यासाठी आता येणाऱ्या शनिवारी पुन्हा एकदा महानगर महानगरपालिकेचा चार्ज आपल्या
जिल्हाधिकारी.
जिल्हाधिकाऱ्याकडे आहे. त्या जिल्हाधिकाऱ्यांनाही बैठक लावून लवकरात लवकर काम व्हावं यासाठी विनंती करणार आहे. कारण गेल्या सात वर्ष झालं महानगरपालिकेच्या ढिसाळ कामामुळं हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. पहिल्यांदा तो फ्लायओव्हर सहाशे कोटीचा होता, आता त्याचं तेराशे कोटी रुपये त्याचं एस्टिमेट झालेलं आहे. म्हणजे महानगरपालिकेला कुठली जबाबदारी त्यांनी अंगावर घ्यायला तयार नाहीत, काम करायला तयार नाही. महानगरपालिकेचा जो आयुक्त येत आहे फक्त आपलं कसं भलं होईल किंवा आपल्या या सोलापूर शहराबद्दल कुठली काळजी नाही, निष्काळजीपणानं वागत असतंय. या त्यामुळंच हा सात वर्ष झाला हा फ्लायओव्हर होऊ शकला नाही. आणि आता जिल्हाधिकाऱ्याच्या ते चार्ज असल्यामुळे लवकरात लवकर होईल का याचा प्रयत्न करणार.